मागील व्हिडिओमध्ये बघितलं की देवपूजा कोणी करावी, कशी करावी, कधी करावी आणि दत्त पारायणाविषयी आपण म्हटलं. तर आता गुरुचरित्र फार मोठे असल्यामुळे गुरुवारी कमीत कमी हे बावन्न श्लोकी गुरुचरित्र म्हणतात. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रय गुरुवे नमः. अथ ध्यानम. दिगंबर भस्मसुगंधलेपनं चक्रस्य त्रिशूलं डमरू चदांच पद्मासनस्थितं रविसोमत्रनेत्रं दत्तात्रय ध्यानमभीष्टकं सिद्धं काषायश्रवस्त्रकरदण्डधारिणं कमण्डलुपद्मकरेण शङ्खं शङ्खचक्रगदाभूषितं भस्मनाढ्यं विपार्जनाशरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवश्रयो रघुनंदन द्वापारे रामकृष्णौ च कलो द्विपादवल्लभं. श्री नमोजी विघ्नहरा गजानना श्री गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णा तरी वास करुणियोजा जग सदभक्त तेनी करीती आनंदा त्या देवस्वर्गी भगती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक परमाण वसुनी संदेह होता माझे मणी अजी तुवाकडे केले ऐशी शिष्याची विनवंती ऐकोणी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी. भक्त जनरक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी तिथे असती अपार परी समस्ता पांडुनी प्रीती करी जैसा पावला श्री दत्तात्रय श्रीपादवल्लभ ज्यावरी असे गुरुप्रीती. तीर्थमहिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यतिराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्ष गुप्ती तेथोनी श्री गुरुगिरी प्रदायती लोकानुग्रह कारणे श्रीपाद करवरपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकाशी श्री गुरु महिमा काय पुसशी अनंतरूपे परियशी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे ऐकवत्सा अवतार झाला श्रीपादर्शा पूर्ववृत्तांत ऐकलायसा कथा सांगितली विप्रसेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हायसा निरुपदेशी अनित्य शरीर तू जाणशी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपा सिंधू. ऐकुणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धापण श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी माझी भक्ती गुरुचरणी लीन झाली परियेशी. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी याते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागे श्री गुरुचरणी तृप्ती नोवे अंतःकरणी कथामृत जननी आणिक निरोपावी दातारा. अज्ञान तिमिर जननीत निजलो तो मदोमंत श्री गुरुचरितामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले अम्मासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरापुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विनेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थ ऐक मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुशी जाऊनी राजा भक्तीशी नमस्कारी क्रियेची एक भावे करुणिया. शिष्यवचन परिसुती सांगता झाला सिद्धमुनी. ऐक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित अभिनव. सिद्धमुनी ऐक बाणा श्री गुरुची अज्ञलीणा सांगता नसरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणाशी नको भ्रमुरे युक्तीशी वेदांत न कळे ब्रह्मयाशी अनंत वेद सती जाण. चतुर्वेद विस्तारेशी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धार्षी पुढील कथा सांगा आम्हाशी उल्हास होतो माझी मनासी श्री गुरुचरित्र ती गोड. पुढे कथा कवर्णे परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपासिंधू. श्री गुरुचरित सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त नव्हे गा मानसी तृषाणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व ऐसे जे का योगी योगेश्वर कर्ण करणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म पतिव्रतेची रीती सांगे देवाशी बृहस्पती समगमनाची फलस्मृती येणे परी निरूपली. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंतची ऐका पाषाण शरणचे तया काश्मीरायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैशी वर्तिली विस्तारुणी सांगा वाहिली मती असे माझी वेदली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता हे विस्तारू तान्मय मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दा दातारू भक्तजना कल्पतरू सांगता झाला चारू कृपा करुणी विप्रासी. आर्त झालो मी तृषेचा गोट वरवी अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा पुढे मन विट मी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्ष वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अप्रवर्तले आणि ऐका वृक्ष झाला काष्टसुखा विचित्र कथा परियेचा.
जय जयाशी सिद्धमुनी तू तारकया भवता वाचुनी नामधर्म विस्तारुणी श्री गुरुचरित्र निरपिले. मागे कथानक निरूपिले सायंदेव शिष्यबले श्री गुरुशी त्याशी निरूपले. कलत्रय पुत्र आम्ही म्हणती श्री गुरु म्हणती द्विजासी या अनंत व्रतासी सांगे नाही का तुम्हासी पूर्वी भोवतली अरिदाले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणे श्री गुरु भवन आपण नये आता येथून सोडून चरण श्री गुरुचे तू भेटलासी मज तारक दैत्य गेले सहकळीक दुःख सर्वांभिष्ट लाभले सुख. श्री गुरुचरित्र ऐकता गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपार लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असते. सांगे नाही का कथा विचित्र जेने होय पती पवित्र ऐसे हे गुरुचरित्र तत्परतेसी परियेचा. श्री गुरु नित्य संगमाशी जात असे अनुष्ठानासी मार्गात शुद्ध परियेसी शेती आपुल्या उभासे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गंगापुर कमणक्षेत्र म्हणून या तेथे मागितला वर राजप्रद धुंदरंदर प्रसन्न झाला त्याशी गुरुवर दिदला वर परियेसा. राज्य भेटी येऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी योजना करती आपुले म्हणी गौप्य रावे म्हणून या म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा एका मनोहर सक सकळांबिष्ट लादेल. इति श्री गुरुचरित्र कथाकल्पतरो सिद्ध नामधारक संवादे द्वीपांचक्र श्रीलो लोकांत गुरुचरित्र संपूर्ण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. हे बावन्न श्लोकी गुरुचरित्र. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.